सर्व ऋषी समोर राजाने जाहीर रीतीने सांगितले, मी एका पवित्र संतांच्या गळ्यात मेलेला साप घातला. मी अधम आहे, माझा उद्धार करा. मी ऐकले आहे की पाप्याला यमदूत मारपीट करीत घेऊन जातात. माझे मरण मंगलमय होईल असा काही उपाय सांगा. मला भीती वाटत आहे. मी मरणाची ह्या वेळेपर्यंत काहीही तयारी केली नाही. परीक्षितीने मरणाच्या वेदनांचा विचार केला. जन्म मरणाच्या दुःखाच्या विचाराने पाप प्रवृत्ती नष्ट होईल. त्याने ऋषी मुनींना असे आव्हान केले की आपण असे काहीतरी करा की मला सात दिवसात मुक्ती मिळेल. ज्याचा मृत्यू जवळ आला आहे अशा माणसाने काय करावे हे मला सांगा. वेळ खूप कमी आहे. ज्ञानाच्या लांब लचक गोष्टी सांगाल तर वेळ निघून जाईल. मला अशा काही गोष्टी सांगा की, असा काही मार्ग दाखवा की जेणेकरून मला परमात्मपदी लीन होता येईल. मला अशी कथा ऐकवा की जेणेकरून मी मुक्त होईल. ऋषीगण विचार करू लागले. आम्ही अनेक वर्षापासून तपश्चर्या करीत आहोत, पण मुक्ती मिळेल की नाही याची आम्हाला अजूनही चिंता आहे. आम्ही सुद्धा मरणाला भीतो. अंतकाळी ओठावर देवाचे नाव येणे कठीण आहे. केवळ सातच दिवसात राजाला मुक्ती कशी मिळेल हे तर अशक्यच आहे. म्हणून सर्व ऋषी गप्प बसले. सात दिवसात मुक्ती मिळणे अशक्य गोष्ट आहे. महाज्ञानी पुरुषांनाही मरणाची भीती वाटते. राम नाम लवकर तोंडात येत नाही. रामचरित मानसात वालीने म्हटले आहे, जन्म जन्म मुनी जतन कराही, अंत राम कही आवत नाही. कोणताही ऋषी राजाला उपदेश करण्यास तयार झाला नाही. कुणातही बोलण्याची हिंमत नव्हती. परीक्षितला वाटले होते की समर्थ असूनही हे ऋषी मला उपदेश का करीत नाहीत?
त्याने विचार केला की सर्व जगाने मला टाकून दिले तरी मी भगवंताचा आसरा घेईन. भगवान नारायण कृपा करतीलच. आता वेळ अधिक नाही. मी कुणाला शरण जाऊ? मी आता माझ्या देवालाच शरण जातो. तो तर माझी उपेक्षा करणार नाही. मी पापी जरूर आहे, पण पांडवांचा वंशज आहे. आता मला एका देवा वाचून कुणीही नाही. परीक्षितीने ईश्वराचा आसरा घेतला, भगवंताची स्तुती केली, द्वारकानाथाचे स्मरण केले. मी कोणतेही सत्कर्म केले नाही हे ब्राह्मण मला उपदेश करीत नाहीत, कारण मी अधम आहे. ज्या परमेश्वराने मातेच्या गर्भात असताना ब्रह्मास्त्रापासून माझे रक्षण केले, तो आजही माझे रक्षण करील. मी पापी तर आहे, पण देवाचा आहे. हे नाथ, मी तुमचा आहे. हे द्वारकानाथ, मी आपणास शरण आलो आहे. ज्या अर्थी आपण माझा जन्म चांगल्या रीतीने घडवला, त्या अर्थी माझे मरणही मंगलमय करा. जय जय राम कृष्ण हरी.